Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडच्या हिंजवडी फेज वन मध्ये एका टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या आगीत चार जणांचा मृत्यू झाला तर सहा जण जखमी झाले. व्योमा ग्राफिक्स कंपनीसाठी यातून वाहतूक केली जात होती. सकाळी आठच्या सुमारास ड्रायव्हरच्या पायालगत आग लागली. त्यानंतर ड्रायव्हर आणि समोरचे कर्मचारी उतरवले, मात्र मागचा दरवाजा न उघडल्यानं चार जणांचा होरपळून मृत्यू झाला. भोसरी आमदार महेश लांडगे यांनीही हिंजवडी येथे घडलेल्या दुर्घटनेसंदर्भात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. I T hub म्हणून ओळख असलेल्या हिंजवडीतील टेम्पो ट्रॅव्हल्सला भीषण आग लागल्याचं वृत्त समजलं. या हृदयद्रावक घटनेमध्ये चार जणांचा होरपळून मृत्यू झालाय आणि सहा जण जखमी झाले आहेत. या ट्रॅव्हल्समध्ये कंपनीचे कर्मचारी होते अशी माहिती मिळते. या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दुर्घटनेत प्राण गमावलेल्या कर्मचाऱ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. हिंजवडीतील या घटनेमुळे पिंपरी चिंचवड पुणे परिसरात I T आणि औद्योगिक कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षित प्रवासाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांचे सुरक्षा ऑडिट आणि वाहन चालक सहाय्यक यांच्या सतर्कतेबाबत उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. याबाबत राज्य सरकारने धोरणात्मक निर्णय घ्यावा, याकरिता अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लक्ष वेधणार असल्याचंही यावेळी भोसरी आमदार महेश लांडगे म्हणाले. यानंतर आमच्या प्रतिनिधींनी पोलीस उपायुक्त पिंपरी चिंचवड विशाल गायकवाड यांच्याकडून याविषयी माहिती जाणून घेतली आहे. पाहूया सविस्तर काय म्हणाले व काय प्रकरण आहे ते.
आज सकाळी हिंजवडी फेज वनमध्ये एक व्योम ग्राफिक्स या प्रिंटिंगच्या कंपनीचे एम्प्लॉईज त्यांच्या टेम्पो ट्रॅव्हलर या बसमधून फर्स्ट शिफ्ट ड्युटीसाठी येत असताना डसॉल्ट सिस्टीम कंपनीच्या समोर या टेम्पो ट्रॅव्हलरला आग लागली अचानक आणि त्या आगीमध्ये चार जणांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्याचप्रमाणे सहा जे त्यामधले कंपनीचे एम्प्लॉईज होते हे रुबी हॉल क्लिनिक हिंजवडीमध्ये I C यूमध्ये ट्रीटमेंट घेत आहे. इतर जे आहेत ते सुदैवाने वाचलेले आहेत आणि त्यांची प्रकृती स्थिर आहे. यामध्ये टेम्पो ट्रॅव्हलरचा ड्रायव्हर हा देखील इंज्युअर्ड आहे आणि ओरिएंटेड नाही, अनकॉन्शियस आहे, जो की अंडर ट्रीटमेंट आहे. प्राथमिकदृष्ट्या पाहता असं दिसतं की शॉर्ट सर्किटमुळे, इलेक्ट्रिकल वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे गाडीला अचानक आग लागली आणि त्यामध्ये ही दुर्दैवी घटना झालेली आहे. या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि फॉरेन्सिक टीम बोलवलेली आहे. तसेच आर टी ओ यांना पाचारण केलं आहे, जेणेकरून वाहनाची तपासणी होऊन योग्य तो निष्कर्ष काढता येईल.
एकूण किती जे कंपनीचे जे एम्प्लॉईज होते या गाडीमध्ये होते ज्या वेळेला घटना घडली?
या वीक या टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये पंधरा लोक होते, ड्रायव्हर आणि चौदा लोक होते आत्तापर्यंतच्या माहितीवरून दिसून येते. आणि त्यामध्ये एक लेडी होती आणि इतर सगळे मेल एम्प्लॉईज होते.
मृतांचा आकडा काय आहे?
सध्या मृतांचा आकडा चार आहे. I C यूमध्ये ट्रीटमेंट घेत असलेला एक एम्प्लॉई हा अत्यवस्थ आहे, जे आम्ही तिथल्या ऑन ड्युटी डॉक्टर यांच्याकडून माहिती घेतली. तो सिक्स्टी पर्सेंट बर्न आहे आणि त्याला फर्दर ट्रीटमेंटसाठी बर्न स्पेशालिटी सूर्य हॉस्पिटल जे आहे पुण्यामध्ये रास्ता पेठेत, त्या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.